छत्रपती शिवराज वंदन करू स्वर्गीय संतोष यांना देशमुख यांना विनम्र अभिवादन करतो आणि व्यासपीठावरील सर्व बांधव आज आपल्या परभणी जिल्ह्याच्या वतीनं संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून मोर्चा आयोजित करण्यात आला देशमुख देशमुखभयाचे कुटुंबीय सुद्धा इथं उपस्थित आता सगळे खूप बोललेत मी जास्त बोलत नाही पण एक मात्र सांगतो एक मात्र नक्की सांगणार की संतोष भाईला ज्या ते काल पोलीस स्टेशनला गेले त्यांना बोलण्यात आलं धमकी देण्यात आलं बरोबर आहे ना कालस ना परवा मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो ना कारण माझा स्वभाव आहे मला काहीतरी कुणकुण लागल्याशिवाय मी कोणाच्या जा वाटा जात नाही पण यापुढं आमच्या संतोष भया तर आता गेलेतच पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून गेला आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला त्या मुंड्याचं फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हवाम पण तिथे पाच हजार देशमुख कुटुंबियांना जर या त्रास झाला तर काला करांगे। करांगे। या काला सुद्धा रस्त्याने फिरू देणार नाही आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो इथून पुढच्या काळात जर त्रास झाला परळी असो कोणा बीड जिल्हा असो इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि धाराशिव यांना घरात नाही यांनी लोकाला आता त्रास दिला आणि पण गुणधाराशी बघा मी असलं कधी बोलत नाही पण व्यासपीठावर एवढे जमलेत सगळ्या पक्षाचे नेते आमदार खासदार ज्या वेळेस अस्मितेचा विषय दोन जर माणसाच्या मुर्देच पडायला लागले तर हे सहन होत नाही आम्हाला माज नाहीये आम्हाला मस्ती पण नाही जर तुम्ही आमचे लेकर उघड्यावरती पाडायला लागलात आज काय कसं आहे कुटुंबाची कसं जगायचं त्या पोरी आणि त्या पोरानं तुम्ही जर आमचे लोक मारून जर तुम्ही तुमच्या आरोपी घरात लपून ठेवता यांना पुण्यात नेमकं सांभाळा कुणी सगळे आरोपी पुण्यातच नेमके कसे सापडायला लागले ला सगळे सगळे आरोपी हे पुण्यातूनच सापडत आहेत याचा अर्थ तुमच्या मंत्री मंत्रीच्या आरोपींना सांभाळायला लागले या खंडणीमधल्या आरोपींना आणि हत्येतील आरोपींना या दोघांची टेस्ट झाली पाहिजे आणि त्यांना सांभाळणाऱ्या सगळ्यांना सह आरोपी केला पाहिजे हे सग फाशी दोनच भाषा नाही झाली ना मग आता कोणतरी म्हणले मला वाटतं खासदार का कोण म्हणले की चार शिटकच होईल सरकारचं ऐकून आणि तिथल्या मंत्र्याचं ऐकून जर का चार शिटकच झालं आणि त्याच्यातला एक बे आरोपी जरा बाहेर आला की मंत्री गोट्याने हल्ला आता तुम्हाला हीच भाषा कळते आता आमचा नाविला आम्ही करतो तो, तो जातीवाद म्हणताय संतोष भाई या देशमुखांना जरा आम्ही न्याय मागितलं तर आम्हाला जातीवादी म्हणता ही तुमची कोणत भाषा आहे हे नवीन षडयंत्र सुरू झाले आपण जर संतोष भाईकडून बोललो आपल्याला म्हणते हे जातीवाद करायला लागले हे तुम्ही नवीन शब्द आणि षडयंत्र आणले आम्ही संतोष भाईकडून बोललो की आम्ही जातीवादी तुम्ही अरे कोण आरोपीला सांभाळतात ते काय तुम्ही आरोपीला गाड्या घेऊन पाहता ते काय आणि संतोष भयाला क्रूरपणे तुम्ही मारलं तो जातीवाद नाही आम्ही आरक्षण मागितलं की आम्ही जातीवादी आणि तुम्ही आहे वर म्हणून खाताय मग तुम्ही जातीवादी नाही याला काय म्हणायचं ते म्हणू द्या इथून पुढचा काळात आपण सावधरा जर या समाजावर अन्याय व्हायला लागला तर आपल्याला सुद्धा गावात्यांना घरात घुतून बाहेर करावं लागणार ना विलाज आहे आपला आपला आहे आपल्या लेखाचे जर तुकडे होणार असले तर सहन करायची सुद्धा काही परिसी माणचे मराठे आहेत आपण आपण सहन कपायचा समाजावर समाजावरती माता माउलीवर हल्ले झाले तर उत्तर आपण हटायचं नाही समाज जगणार नाही तुम्हाला सांगतो आपण साथ दिली नाही तर जर आपल्या समाजाच्या पाठीशी खंबीर उभं राहिले नाही तर आपला समाज जगणार नाही ठामपणाने उभा राहा ते संदीप क्षीरसागर ओबीसीचे होलेला जाऊ द्या त्या अंगणाला तुझंच असं खेची देत हेच खिची देत कस लगे असलेच पाहिजेत राव हे असायचा विषय नाही हे असलेच पाहिजेत याच्या मुदग्यावर पाय देणार हे असलेच पाहिजे याला या म्हणते जो आमदार तो कुठल्याही पक्षाचा असू द्या माहिती असू द्या नाही तर महाविकास आघाडी असू द्या जो आपल्या बाजूला बोलाल या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी त्याच्या पाठीमागा ठाव वाढायचं त्याला उगल पडू द्यायचं नाही ने। नेत्र पितृत्व फित्रोतो जवळ खड्ड्यात तिकडं समाजाच्या बाजूनं त्यांनी ताब्यात देऊन देऊन डबल मग त्यांना कचका कळून परभणी कशाला म्हणते पण धाराशिव कशाला <laughs> <ना>। म्हणतात <laughs> गांडे गुरुस्तर माग सरकत नाही मग यांना करू देतात यांनी फक्त देशमुख कुटुंबियाला डबल त्रास द्या मग दे। यांना काचका सांगू जात यांना त्याचा थोडं सापडून द्या त्याला थोडं सापडून द्या त्याला सुद्धा वजवतो मी त्यालाही आपलं ना डायरेक्ट नाव असतं आपलं ते दाटोटी नाव नसतं त्यांचं सर्व हा कान बन हाकीनन थकीनन आपण असले ना अन्नाचं नाव नाही येत उलचे सापा डायरेक्ट नाव आणि त्यांनी मध्ये टाकलं की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत त्याला राज्यात फुरू देत नाही तो फक्त थोड्या भीती धनंजय मुंड्याचा सापडू द्या हो किंवा किलो हो द्या याला राज्यातच तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता माजुरी अवलं का तुमची त्या बिचार्याचा भाऊ गेलाय त्या लेखेच्या डोळ्यात पाणी तपासा तुमच्या जातीच्या अधिकारी हस्तक्षेप करायला लागलेत म्हणून ते आहे देशमुख बिचार रात्र दिवस मोठा सायकल आहे आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ते वन वन भिडत सांडू तुम्ही त्याला धमक्यात देता देशमुख कुटुंब एकट नाही या राज्यातला सगळा मराठा समाज देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहे आणि हे त्या तिथे घेऊन ये तुम्ही हक्काचं काम नाही तो तुमच्या एकट्याचा भाव नाहीये तो आमचा सगळ्यांचा भाव आहे ज्या दिवशी तुम्हाला अडचण वाटाल त्या दिवशी जर कायद्याने न्याय दिला नाही तर आमच जरांगे आणि पिठावर बसलेले आणि समोरच्या सगळे मराठी तुमच्या भावाला नक्की न्याय देणार ही शब्द आहे आमचा तुम्हाला आम्ही फक्त कायद्याला मानतो कायदा सुव्यवस्था शांतता राहिली पाहिजे म्हणून आम्ही शांत आहे मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला त्या शब्दावर एक मराठी शांत आहेत सगळ्याला फासावर लटकवतील एकही सुटणार नाही सगळे आरोपी पकडले जातील हे शब्द आहे त्यांच्या कुटुंबाला ही जर त्यांनी पुरा केला नाही तर मग त्यांनाही नाही केलं सांगू आपण मराठी काय असतो आपल्यापाशी कोणाची गळ केली जात नाही आपण भरे बरेपर्यंत फक्त आणि फक्त मराठ्यांचा आत राहणार ज्या वेळेस मराठीवर संकट येईल त्यावेळेस मी फक्त मराठ्यांच्याच बाजून असणार मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही फक्त मराठे तुटून एकत्र यायचा वारा पाऊस बघायचा नाही एक जीव आणि सगळ्यांना उभा राहत जायचं काम हातातले हाता फेकून मराठ्यांची एकजूट कायम दाखवायची जरी राजकीय नाव असलं तरी पण राजकीय नाव बघितलं की काय काय बाहेर निघतलं हे चुकले यांना बसवडायचं पण ज्या वेळेस जातो संकट येईल त्यावेळेस वेळेस पुढं घराघरातल्या मराठ्यांनी माता मारस बाहेर पडत जा माझा मुलगा म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे जातीवरच संकट परतून ला, लावायला एकजूट दाखवावी लागते संतोष भाई देशमुखांना न्याय देण्याचा विरा या समाजाने उचललाय न्याय दिल्याशिवाय या राज्यातल्या मराठी मागे सरकायचं नाही उद्या पाच तारखेला पुण्यात मोर्चा आहे पुण्यातल्या आणि त्या जिल्ह्यातल्या बांधवांना आवड संतोष भयाच्या आपल्याला हाक दिली सगळ्यांनी मोर्चा त्या मोर्चात सहभाग घ्यावा रविवारचा दिवस आहे एक दिवस शहरातले आणि जिल्ह्यातले नाय फिरायला गेले तरी चालल आपल्या लेकीच्या हाकेसाठी नंतर कधी फिरायला काही जणांना काय चाचल जा पण पुण्याच्या मोर्चात सगळ्यांनी सहभाग घ्यावा तिथं सुद्धा सगळे राजकीय कानावर कुनकुणीचे राजकीय मुलं काही काही कमतायत कधीतरी आपण करा द्या कुणी पण मागणी का हे बघायचं आणि सगळ्यांनीच बाहेर पडायचं ज्या वेळेस सुरुवात करायचा त्यावेळेस करायचा असतो पण ज्या वेळेस आपल्या काळजाला भाणा लागले ना त्यावेळेस पक्ष सामाजिक संघटना ग्रुप सगळं बाजूला ठेवून सगळ्यांनी एकजूट घेत जा ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे आता सगळ्यांनी या देशमुख कुटुंबियाला न्याय मिळेपर्यंत तक्तीनं त्यांच्या पाठीशी वारा वेळ आली तर पुन्हा एकदा बीड जिल्ह्यात पुन्हा सह डबल मोर्चे घेऊन पण देशमुख कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत एकानेही माग सरकू नका आणि या पकडलेल्या सगळ्या आरोपींना मुख्यमंत्री साहेबांना परभणी जिल्ह्यातून आमची विनंती आहे मोक्यातले आरोपी आणि हत्येतले आरोपी हे दोन्ही पण एकच आहे खंडणी मोठ हत्या झाली सगळ्यांवरती तीनशे दोन दाखल करून त्याच्यातला एकही आरोपी सुटला नाही पाहिजे ज्यांनी आरोपीला सांभाळले जे आरोपीला पुण्यात घेऊन गाडीमध्ये गे गेले हे सगळ्याचे सगळे लोक यांचा सगळ्यांना सह आरोपी करा ही मुख्यमंत्र्यांना विनंती आणि आपण दिलेला शब्द पाळाल ही आम्हाला आशा आहे ज्या दिवशी मराठ्यांना वाटल मुख्यमंत्री त्यांच्या त्या मंत्र्याला आणि त्यांच्या आमदारांना आणि आरोपींच्या पाठीशी घालून साथ द्यायला लागले त्या दिवशी सरकारचा आणि मराठ्यांचा समोरासमोर सामना होणार आहे हेही मुख्यमंत्र्यांना जाहीर सांगतो आणि थांबतो धन्यवाद जय यानंतर सगळ्यांनी बसायचे यानंतर देशमुख महिला बचत गट यांच्या मार्फत धनंजय देशमुख यांच्या जे, जे संतोषांना देशमुख यांच्या कुटुंबियांना तीन लाख रुपयांचा चेक करण्यात येत मी ज्याचाही दादा आणि उर्बलताय दादाला विनंती करतो की त्यांनी